नमस्कार मंडळी, तर आज बाबूरावच्या मुलाला त्यांची मेवणी मुलगी दाखवायला आणणार आहे. तर ही सोयरीक जमती की नाही जमत? तसं जर पाहिलं तर मुलगा मुलीला बघायला जात असतो, पण आज मुलगी येते बघायला. तर पुढं काय होतंय हे नक्कीच बघा.
शांती आहे काय?
हो आले ना.
अजून आवरले का?
शांत आहे शांत आहे जसं मला कुठं जाळ झाला जसा माझा.
हे काय घातले गाळ्यामध्ये असं एवढं लोड नाही?
चालले होते बाहेर मी.
कुठं सांगायला?
हा, ज्वारी सोंगायला.
हा का माणसं पाहायला?
माणसं पाहिला लाईन मारायला माणसांवर.
अरे काय बोल राहिले आवाज अशी तुला पटत का ये? हा
तुम्ही बोलला तर तुमची जिभेला हाड आहे का? माणसं पाहिलं जात असतात का?
मग म्हणते कशी काय म्हणतो अशी?
तुम्ही कसं काय बोलला मग मला एवढं?
बरं जेवायला काय केलं आज?
जेवायला आहे कोबीची भाजी आणि चपाती.
कोबीची भाजी.
हा
अरे तो एका डाला पातळ भाजी बनी जावा, नसं ते कोरडं खाऊन खाऊन ना मला लय त्रास होतो.
त्रास होतो, तुम्ही काय करू, जावा आणा हॉटेलमधून खावा भाजी.
हा का?
मग
सारखं हॉटेलचंच खायचं का?
कधी आणलं सारखं हॉटेलचं? एकदा एकदा नाही आणलं, शंभर वेळा तेच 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 काढता.
तुला होत नाही काय कामधंदा? हा ना.
मग
बरं हा नरसाळा कुठे गेला आपला?
काय मग कुठं उलटलं ते सकाळपासून गायब आहे बाय पोरगा आपलं, नुसतं गुंगारा मारायला जातो.
नाही नाही मला आहे ना लय वैताग दिला या पोरानं आता.
मग आता
पायाला हात पाय थकले मावाले.
मग काय करायचं
नाही नाही एवढ्या पुरी दाखवायला त्याला.
त्याला? पटानाच पुरी.
काय कोणाला याला?
मग
अरे पुरी त्याला पास करी ना.
आपलं पोर मग आहे आपल्या पोरात काय कमी हो?
हा काय गावात हिंडत आहे बेकार पोरायचं संग हिंडत आहे.
आपण आपणच आपल्या पोराची
हा
दादा दादा मावशी नाही आली का? सर काही आई सरक ना तिकडे, काय दरवेळेस चिटकून बस म्हणून काय नवस झालं गेलं ना आता मा बघा ना.
म्हणजे तू तुला वाटतं काय आम्ही आईबापाने हे नाही राहा जवळ?
हा अ, मावशी नाही आली का?
हा मावशी काय घेऊन येणार तुला?
मावशी मावशी आता मावशी पोरगी आणणार आहे मागे दाखवायला मला.
ते लय खुश आहे रे.
माझं मावशीचं लय जीव आहे माझ्यावर, मला माहिती आहे.
काय काय उतावळं झालं पहा ना.
पण तुला आता परत मी किती पुरी दाखवले?
आ, ते ते पुरी होय.
हा?
हा, काय माझी होती का? मला नाही आवडले.
नाही आवडल्या?
हा.
अरे तुला नाही आवडल्या, त्याने तुला पास नाही केलं.
आ- मग ते वेगळं असन गोष्ट नसन पास केली.
हा
अरे तू असं गावात गुंगारा मारतो ना तर कुणी काही तू पिन केली असन की पोरगा असंच हिंड फिरय, काय देऊ बिऊ नका त्याला. मला तर तसंच वाटू राहिलं.
आहे गाप.
पाहिलं का हो? पा
आहे गप्पा, तुला रुपाय कामाची अक्कल नाही का दाड्या?
आ
हा आज लग्नाचा वक्ता पोऱ्या झाला, ब तो बरोबरच्या पोराला लग्न होऊन पोरं झाले. हा
आता त्याच्यात माहिती चुकी का त्यांना?
आणि तुझ्या तुझ्या याच्या फार लग्नात नाचतो, वरातीत नाचतो. हा
आता म्हणलं नाचता नाचता एखादी भेटली ती भेटली, पण ती बी नाही भेटली माहिती.
हा ना, म्हणजे येतात ते करायचे तुला चालू?
हा नाही म्हणजे आता तुम्हाला कशाला ताण द्यावं म्हणलं, मीच माझी सोयरी केली असती, पण जमाना ना काही.
हा बरोबर बरोबर. शरीर आहे त्या मापास तवाला.
लग्न झालं तब्येत बनील ना
मग तब्येत होती का लग्न झालं?
मग. हा तर होईल.
अरे अरे
जेव जेव म्हणते, भाकर तुकडा खाय, भाकर तुकडा खात नाही, नुसता हिंडत हिंड पिऱ्यावर.
अरे त्याच्या घरात लक्षच नाही, आण पाण्यावर का पोटावर खायचं.
आ, दादा आता मला सांग, मला लग्न नाही झालं, मला कसं भाकर तुकडा गोड कसं लागे नाही, मला तू सांग बरं कसं गोड लागत मला.
हम्म.
एखादी बायको नको का?
ए रडू नको, मी देईन तुला चांगली पाहून.
मग दे की लवकर पाहून.
हा पाहू याला पोरगी आपल्या पोराला.
नाही तूच पाय आता. आता माझे हात पाय थकले, दहा पंधरा पुरी दाखवल्या.
मग तू
पोरीने त्याला पास नाही केलं. आता कोणाची दाखवती बळस?
बोलायला तोंड नाही थकत का तुमचं? सर सर भाजले लवंगी मिरची वाणी.
आई आई गप, ती मावशी येणार होती, त्याचं काय झालं?
हा
हा फोन झाला तिचा माला, तर ती म्हणे दाजी घरी आहे का तुम्ही?
हा
म्हटलं हा घरीच आहे. म्हणून मग येऊ राहिली म्हणून मी म्हटलं ये बाई आता काय आईला तू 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 ती पोर घेऊन येणार खुश आणि मला मावाली मेवणी येणार आणि मी मा मेवणी करताना खुश.
लवकर या बाबा.
काय मिळून करता खुश?
काय आणि मग काय आला
बोलू का नको तिला?
मग बोलव आहे कसं
आईला किती दिवस भेट नाही तो बहिणीची मावाली? काय येडे का तू?
मग
काय
तो बहिणीची मावाली कधी भेट झाली का आता एवढ्यात?
कधी नाही झाली एवढं नका उतावळ्या नवरा कुठे गेला बासून लगे
आणि मग
तायडे.
या बाबा
आले बाय नाव घेता टपकले बाय आली ये
अगं बया. आ, तुम्ही सारी जागा आटली, तुम्ही जागा आटली, मी कुठं बस
ए इकडे ये, ए आधी इकडे ये. अरे तू मायाच्या बसता ये ना,
तुमच्या याच्या बस.
आम्ही इकडे बसणार.
भया, तू म्हणले माझ्या याच्यावर बस, मांडीवर म्हणले ना.
बस.
कुठं घ्या बसून तिला?
अगं काय इकडे बसवलंय ना मा माई मेवणी आहे जरा.
काय हे असं बोलाव का वात्रटवाणी काही पण?
अगं ताई तुला काय ग सहनच होत नाही. दाजी आहे माझा.
ए अगं त्या पोरीला बसायला जागा कर.
चांगलं चिपक बस मांडू दाजीच्या मग.
ए शांते घरी दारी तो सारखंच का?
भया
ये इकडून.
दाजी
ए बाई बस ग बस.
नाही
सुधारली नाही काय अजून?
अरे काय ती तुझी बैल सुधरती?
नाही असं सुधारानच काय
हा
थांब ग, साडी साडी
नाही तू म्हणा काय?
आता मग पाहुणे आले त्यांना बसा जागा नको का?
हा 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 नाही बरं झालं वळण लय पोराला आपल्या हिनं सुधरावलं पोर पाहिजे.
किती लेकरू गुणाचं आहे मा पा. मग वळण तसं लावलं मी पोराला माहितीये का?
आहे ना बया, काय पोर सुधारलंय, पोट आणि पाठ एकच झालंय त्या पोराचं.
मग पण हे नाही सुधारलं अजून.
मायावानी पाहिजे ना तर गुबगुबीत पोरग, आणि मग ती म्या सुधारवलंय.
तू काय खाते? काजू बदाम खाते काय झाली म्हशीवानी?
तुला माहित नव्हतं का मी काय खाते?
आताच्या पोरांना ना बॉडी नाही लागत, जिमवर जाते ते बॉडी कमी करायसाठी, माहितीये का?
हा बाई त्याच्या नाक दाबलं तर जीव जाईल.
किती भारी दिसतं मा लेकरू, सोन्यावानी दिसतं एकदम बघ.
आता काय करू, वाळून टाकलास. अरे काय असं, मावशी आली, मावशीकडे बघावा बोलावा.
बरं आहे का मावशी?
काय अरे असं असतंय काय कुठं? खरं बाय माया दाजी, बाया दाजी, खरंच बाया दाजी, खरंच बाय.
हा आपल्याला तिची भेटच नाही ना.
नाही ना, लय दिवस झाले.
हा ना एक तर मग कमी येत नाही तू
हा घ्या भेटून चांगला.
हा ना, त्यो येऊनच देत नाही ना.
आज राय. हा नाही आता आली ना थांब म्हणजे आज गोडदोड करू दर्शक.
आहे ना, तुम्ही ना सरळच केली नाही काय ना?
कोणला या असंच आहे असं आहे नुसतं वाय बरोबर आणि बुकत नुसतं काही पण.
काय काय
दादा तुमचं चालू द्या, माय राहू द्या बाजूला.
आता आमचं काय चालू आहे? हा
नाही मग बघा ना
त्याविषयी बोलतोय ना आम्ही, गप्प बस ना. काय
तो लग्न करायचं आहे ना मग काय ते करू राहिला तू?
हा
तुम्हाला भेटायला आली का काय आली नेमकं मला हेच कळा नाही.
बरं मी काय आणतो काय? बरं तू आली, बरं या पोरी आणलंय, मग याच्यातली कोणती पोरी? पोरगी कोणती?
तुला कोणती पसंत पडती वा दाद्या?
ये का?
हा, मला भाई.
हा.
एकावर एक फ्री.
अग ए एकावर एक फ्री.
ते काय भाजी पाला काय?
मग दाजी जाऊ दे बाय, मग मी बी फ्री.
मग काय
हा ते मग ती राहील तयार मग
तू काय म्हणली एकावर एक फ्री?
माझा संसार मोडायला आली काय तू?
अगं मग आता तू कायला म्हणती मग तिचा काय संसार मोडी ती?
हा बहिणीचा
तू एकाला एकच कर ना, दोन दोन काय आला त्याचा जीव आहे का बघ ना.
कोण त्याला जी आवडन ती करेन ती आपली.
मग तू का बस ना.
दादा मा बघा ना पहिलं.
अरे ते चालू आहे ना तवालेच पाहायचं आता.
हा हा.
हो का दाजी, माझा बी घटस्फोट झालेला आहे, मला बी असं वाटत इथेच येऊन राहत जावं.
हा. मग राहील ना, तुला कवा नाही म्हणलं मी.
आहे का
अगे तू माझा संसार मोडायला आली का पोराला पोरी दाखल आणली माझ्या तू? हा
लय बारीक का नाही बाई, बघ ना कोणती पसंत पडती. माझ्याकडे काय बघत इकडं काय तुझ्या नवरा इकडून घेऊन जाणार आहे काय मी खिडकीतून बाहेर?
स्वतःच झालं वाटोळ, बहिणीचं कर म्हणजे.
आता तुला काल लागत मी, काल लागत तुला आता.
ती तुम्हाला काय लागते गुलगुलू करायला?
दाजी
तू त्या पोराचं पाय आधी.
तुम्हाला काय बोलून घेतलं
पप्पी घ्या पप्पी.
बाई? दाजी हे पोराचं काय करायला लागलं तुमचं?
चाललंय बोलायचं त्याचं.
दाजी आज तू तर पार आता तू दोन पायाच आला.
नाही अगं मावशी, मी विचारपूस करीत होतो.
हा कोणती पटली पण तुला? हाय दोन्हीकडे बोट करीतोय.
अरे एक एकच कर ना कोणती तरी.
अ, अ, बघा ना तुम्हाला, मला तर तसे दोन्ही पसंत आहेत.
अरे एकच सांग ना बाबा कोणती पसंत आहे. दोन दोन कुठं असतात का?
त्याला काय माहिती.
आता बाई
दाद्या तुला मी सांगते, ही तुझ्या मापा लागे, ही थोडी बुट्टी आहे. ऐक मा.
हा का?
हा आल्या आल्याच मी पाहिलं.
आपण मी काय म्हणतो आहे, दोन दोन केले तर एक रुसली तर एक जीव घालीन ना. ए, आहे ना, भारी आहे ना.
हे त्या बापाकडे एवढी वातनदारी वाया चालली का रे?
हा ते आहे.
एकच कर ना गप्पस.
मम्मी, मला मुलगा पसंत आहे, मी तयार आहे.
हा
म्हणजे ताई पण तयार आहे, आम्ही दोघे तयार आहे.
नाही, असं नाही, म्हणजे मी ना मी तयार आहे, पण म्हणजे कसं माहितीये का, एकी संगच लग्न केलं पाहिजे.
काय हा मग बरोबर बरोबर तिचं बरोबर आहे.
हम्म.
ताई, मला मुलगा पसंत आहे, फक्त मुलाला आता त्याचं उत्तर विचारा.
हा का?
हो.
अक्षय कोणची पाहिजे आपल्याला सून मला सांग.
तुझं काय?
अ, मग बघा ना.
तुझ्या याच्यावर तुला तिच्या संग परपंच करायचा का मला करायचा?
मग अ, मला तर तसं दादा हो, आ, दोन्ही पसंत आहेत, काय करू?
बघा ना बघा ना करतो.
अयो
अरे एकच कर ना पाच कोणती तरी.
मला ना जमाना ना, एक दोन्ही भारी दिसत.
तो एवढं वाया चाललं का?
अहो काय दाजी
अगं इस्टेक
पूर्ण बोलत जाव्या.
मग आता कसं करायचं मग तुम्ही ठरवा ना.
मग
कसं करायचं ते तुला करायचंय.
अ, मग आता तुम्ही सांगा मग, नाही तर मग मला मी एक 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 सांगेल.
म्हणजे बायको मला करायची का?
अयो दाजी
हा मग तुला दोन पुरी मग एक पाच नाही करतात का?
मला करायची दादा हो. मग
बरं जाऊन द्या, त्याला आवडत असलं ना दोन्ही करून देऊ आपण पुरी त्याला.
कळलं त्याला?
हा दादाला आपल्या.
अया
म्हणजे त्याच्या बापानं एक बायको आव सांभाळलं. हा मग आता मी करतो ना मग मेवणी.
हा
आता एवढा लगेच एवढा राग का तुम्हाला?
आणि मग
म्हणजे ती याच्यासाठी झाली का घर मोडायसाठी का?
म्हणजे बापाने एक करायची आणि पोराने दोन्ही करायच्या.
आणि
हा
मग तुमच्या टायमाला मी एकटी चालते ना का दोन दोन आलत्या? बोला ना आता पुढं.
तर आम्ही बारीक होते.
मग आता मग आता आली का घराचं जाळ करायला माया का ग?
हा मग
बाई दाजी चालले बाई, मी जाऊन द्या.
हा
नको नको तू बस, मी आहे ना.
अं, मी काय म्हणते, मी करायला तयार आहे लग्न, पण दोघी नाही पाहिजे मला.
काय? हा
मी एकटीच जर असेल तर ठीक आहे, मग दोघी जणी नाही संगत करू शकत.
बरं म- म-
बर तुला कोणती आवडती दादा सांग ना तू मनापासून.
मावशी मी काय म्हणतो, मी अं, जरा बाहेर बोलून येऊ काय?
हा
जी एक एक संघ बाहेर.
हा बरं ये बरोबर ये.
बरं ये बोलून जा तुझ्या मनासारखं होऊन.
आणि लगेच सांगायचं तुला कोणासंग करायचंय म्हणून.
आधी तुझ्या संग बोलतो, मग तुझ्या संग बोलतो, अं, मग मी ठरवतो मग.
हा हा
हा लवकर ये.
हा जा.
नाही, आधी तुझं आहे.
नाही.
नाही नाही आधी तुम्ही दोघं जण जा.
पाच मिनिटात आला पाहिजे बोलू ना.
हा
ये जे जाय होय.
बया दाजी हे काय खेळ असलं,
जाऊ दे रे, पसंतीचा विषय.
ही काय मध्ये मध्ये चोंबड.
हा ये लगेच म्हणजे पाच मिनिटात जाऊ दे ना, अर्धा एक तास त्यांना.
आता तुम्ही सांगा आम्ही कवा चालू आहे, आम्हाला चहा सुद्धा विचारलं नाही तुम्ही.
हा.
बस चल बस. आ- आवडलं ना आमचं घर?
हो.
आणि मी
नाही, तुम्ही पण आवडलंय, पण तू तुम्हाला एक खरं बोलू का, राग तर नाही येणार ना?
नाही, तुझं कशाला राखीन.
बट तुमच्या मावशीला काही काम नाही हो. एक तर मग मला सांगायचं होतं, नाही तर तिला सांगायचं होतं. एक कटी दोघींना सांगितलं. ती त्यांच्या बाजूची पोरगी आहे ना ती, हां ती त्यांच्या शेजारीच राहते, तिलाही सांगितलं आणि मलाही सांगितलं.
हा का? आपण
बरं मी काय म्हणते, तुम्हाला दोघींपैकी कोणती आवडली?
तशी तर मला तूच आवडली माहिती का, पण अ,
हां ना, असं बी ती काही कामाची नाही आहो. तुम्हाला माहिती आहे का, मी ना तुम्हाला म्हणजे सगळं इतकं हे करेल ना की बस कधी प्रेम.
काय प्रेम तर करायलाच पाहिजे है ना?
हम्म ती करू शकणार नाही माझ्यासारखं प्रेम ना हो.
काय आ, प्रेम आहे तेवढं आहे.
हां
पण मी काय म्हणतो, हा एक एक दिन पप्पी.
काय हे बाई, नाही बाई, आता नाही बाई, नंतर, लग्नाच्या नंतर.
हा का? शिट, ते लग्नाच्या नंतर असते काय?
मग काय लग्नाच्या आधी असते काय?
मला वाटलं अशी मुलं मुलं बाहेर सेपरेट बोलायला तर मला वाटलं पप्पीच घेतात काय.
नाही, लग्नाच्या नंतर. बरं मी काय म्हणते ऐका ना, तुम्ही ना तिला नकार देऊन टाका, कारण की ना ती माझ्यासारखी लावणारच नाही हो जीव.
हां काय जीव आहे.
हां
पण कसं आहे आता आलेत ना दोन्ही, आता मी तुझ्या संग बोललो का नाही, मग आता तिच्या संग बी बोलून बघतो कसं मर तुम्ही ऐक ना.
काय कायला बोलत आहेत? मी तर म्हणते डायरेक्ट नाही म्हणून सांगा, मला ती नाही आवडली म्हणा.
बरं स्वयंपाक येतो तुला?
कोणाला? मला सगळं करता येतं, मी रात्रंदिवस घालीन जीव.
काय <laughs> हा का?
<laughs> माझं ना फक्त एकच सवय घाण आहे हो, ते कसं मला अर्धवट बोलायची सवय लागलेली, बाकी काही नाही.
नाही ते चालतंय मला.
चालतंय ना?
हा
तसं मला लय आवडली बरं का तुम्ही.
हा ना, काय मला बी.
हं. <laughs> पण मग तिला नाही म्हणून सांगा.
नाही आता कसं आहे, तिला बी नाराज करता येणार नाही आणि माझं माझं असं मन असतं नाही का, मी कोणाला नाराज करीत नाही. त्याची तिच्या संग असं गप्पा मारतो, फक्त बोलतो आता.
हा का? पण आपलं फायनल आहे.
हा पण मला तू तूच पसंत आहे, तूच तूच फायनल, तूच शेवट. फक्त तेवढं तेच संग बोलावं लागेल आता, आली तर आहे की नाही?
हम्म.
हां
पण पहा बरं का बाई, आले आले लगेच तिने जर पप्पी दिली तर मग तुम्ही
मग ते टेस्टिंग करावं लागते, बघावं लागतं कसं आहे.
मग तुम्ही घेणार आहे का तिची?
नाही मी कशाला नाही मागणार तिला, फक्त आपलं फायनल. हां
हां पहा बरं का, आता मी काय मागं पाहिलं नाही येणार तुमच्या, तुम्ही घेता का काय म्हणून पप्पी.
हा नाही नाही काय नाही नाही घेणार.
<laughs>
जायचं का न तू म्हणतील की त्यांचं पळून गेले काय तसं.
हम्म. हा, माझी तर नुसती दगदग चालू झाली.
तसं माझ्या बापाचा माझ्यावर भरोसा नाही अजिबात, पण ठेवतोय कधी मध्ये. चल.
नाही माझं तोडू नका बरं का कधी.
नाही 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 अजिबात नाही.
हां.
चल पुढे.
किती टाइम लागतो काय माहिती, काय बोलत असतील ते.
का
मला पण जायचं ना बोलायला मग.
अजून आवरलं घ्यायचं.
दाद्या आज झालं का?
झालं. हा
बाय इकडे लाजायला
अं, माझं फायनल झालंय.
बस खाली.
झालं.
काय?
हां.
पण माझ्यासोबत तर बोलायचं होतं ना.
हम्म. नाही बोलणार आहे तसं, फक्त बोलणार आहे, पण मग फायनल आहे.
नाही तर थोडं मग ब
फायनल तर मीच होणार आहे.
पण फायनल मी आहे ना.
हा तू आहेच, पण तशी बी ती हाईटला नाही मॅच पण.
जाऊन या, तुमच्या मनाची आत्म्याची शांती करून घ्या. घ्या बोलून.
हा मग कसं एकमेकाचे मन हा आहे ना.
जा उठ, घे बोलून जा.
झालं, लवकर बोलून.
हम्म.
तू बस ग.
चला.
हा प दादा परत आवाज देऊ नका लवकर, थोडासा बोलायला उशीर बिशीर झाला.
आवडतं का मग दादा?
अरे मग एक अर्धा अर्धा तास असतो काय कुठं?
मग मन मोकळे झाले पाहिजे.
अरे असा अर्धा तास असतं का कुठं?
आपण मावशी मोकळे झालं पाहिजे.
काय भया दाजी
अगं मन मोकळे झाले पाहिजे.
हम्म
पोरं तुमच्या म्हणे काय?
दादा
मग कोणाचं?
जाऊ काय?
हा हा जाय जाय लवकर ये जरा.
हा
मा- मावशी तुम्ही मला बोलवलं होतं ना?
अगं हा ये ना, बस ना बस ना. दाद्या अरे तुला बाहेर जायचं होतं.
हा चला की बोलायला.
नाही नको.
काय
नको काय रे?
ही
ही
मला ना मला ही आवडली.
काय
हा
बया दाजी पोरं बार चावळ्याला बया तुमचं असं काय?
अगं पण तो आणताना विचार करायचा, तीन तीन पोरी सा आणले आहे, ते पोरे बाव चढायला लागले ना मावाला.
काय तुम्हाला? ओ एक मिनिट थांबा, तुम्हाला हे आवडले?
हा
तुमच्या दोघींपेक्षा हीच भारी दिसते.
हा
काय बोलताय तुम्ही असं?
लग्न करशील का माझ्या संग?
मी सोयरीकसाठी आलेली.
अगो बाई,
मग
बाई अहो पण तुम्ही मला पसंत केलं होतं आणि तुम्ही मला प्रॉमिस दिलं ना मगाशी,
हे पोराचं डोकं बिकं ठिकाणावर आहे का नाही?
हा तुटलं प्रॉमिस, मला हेच पाहिजे.
आणि तुम्ही पप्पी मागितली होती माझ्याकडं.
मी आता हिला मागितलं नाही, तिनेच मागितली होती, मी नाही शपथ.
हा
काय खोटं बोलताय?
हा
अगं नाही, ह्यो माणूस पक्का खोटारडा आहे, आणि पप्पी मागितली माझ्याकडं.
माणूस नाही का मुलगा आहे आणखी तो.
हा तेच ते. अगं खरंच लय चालू आहे अगं तो.
बघ हे असं जळत्यात यांच्या संग लग्न नाही केलं म्हणून मग आपण दोघंच लग्न करू. दादा पसंत आहे पोरगी, पसंत आहे.
हा
हे दाद्या आता सांग बाबा, परत उद्या चौथी आली तर तू बरंच म्हणशील ती पसंत आहे.
नाही नाही हे फायनल.
हाय ना.
काय तो हि- हिला सांगितलं होतं का?
हा ते काय आलं, ह्या दोघींना घेऊन आले मोर.
हा.
ही पलीकडल्या गलीत होती राहायला, ती म्हणजे मला थोडा मेकअप करायचा आहे, म्हणजे ये मागून, गाडी होती तिच्या ग.
हा मेकअपचाच असर वाटतं मग हा.
आता बाय
नाही, ओरिजिनल ब्युटी आहे माझी.
तू बरं आणल्या एकावर एक फ्री, दोन दोन तीन तीन.
बाय हिच्या पोराला पोरगी दाखवान वरतून हिचं बोलणं घे बाय.
ए राजा काय रे तो काय फायनल सांग मला शेवट.
ही फायनल आई,
आणि ते दोन कुठं टाकायच्या मग काय?
जाऊ दे तसेच.
अगं पोरग आहे ना लय साठ आणि साबरे, मला पप्पी मागत होतं, काय काय म्हणत होतं मला, म्हणे तूच पक्की म्हणे. तिला विचार नाही तर तिला पण म्हणे तूच पक्की.
ऐक ना, मी काय म्हणते, आम्हालाच बघ ना आता असं केलं, परत दुसरी कोणती आली तर तुला बी तसंच केलं तर मग काय करणार तू?
हा ये ध्यानात धर तू.
हा मग जरा डोक्यात हेच दिसतंय ते, त्याच्यामुळे ना नाही म्हणून टाक.
डोक्यात नाही, त्याला बाईचा नाद दिसतो, बाईचा नाद.
हम्म
हा हा
असं का?
हम्म
काय तुला करायचं तर तुझी इच्छा
हा
नाही नाही
बाई.
बाबा खरंच.
नको, माझ्या माग किती का पण आहेत.
फसली तर फसली.
हा मग तेच तर.
बरं चला आपण बोलू नाही तर बाहेर.
नाही नको.
आता आता काय झालं
मावशी चला मी येऊ का? नमस्कार.
हा आम्ही पण येतो बर का.
हा.
हा
मी पण येते.
अगं
बाय बाय.
ए पोरी अगं बाई आणल्या होत्या ना तू पोरी माया पोरात जमवायला.
बाई तुझ्या पोरगा असं बाहेर चावळ्यावानी करायला लागलं, तुझ्या नवऱ्यावानी, मग काय करावा?
माया नवऱ्याने आता आले का नवऱ्यावर फिरलं का वारं माया का का पाहिलं ना बायको ती बायकोच असती.
अरे अगं म्या काय म्या काय केलं बाबा बाहेर? हा तुला कुठे धरलं का म्या? नाही धरलं का तुला म्या कुठं?
हा
दादा? अरे काय भाडा ते पुरी गेले ना
मग आता मी काय करू?
अरे त्या मावशीमुळे गेल्या.
ए बाई आलीस का माझ्यावर दाजी?
ऐ
बघ बाई असं असते का?
हा
म्हणजे तिने चूक केली का पुरी आणल्या म्हणून?
आपण
आपलं पोरी येड्यावर करायला लागलं, दही खाऊ का मही खाऊ का करू राहिलं.
मी
हा
हा?
आणताना एकच आणायची ना, चालले तीन तीन पोरी घेऊन घेऊ.
तिला त्याला गुलाबजामू लागा लागले, रसगुल्ले लागा लागले, सारस लागा लागले.
मग आता मावशी पाची पकवान नाही खावा का?
अरे पण जरा हळूहळू खावा ना, एवढा गप्पा गप्पा खायची काय गरज होती?
दादा मग आता काय करायचं?
आता काय नाही करायचं, आता टाळ्या वाजायच्या.
तुला काही लाज लज्जा काय आहे का नाही रे? आणल्या होत्या मावशीने चांगल्या पोरी. हा एकावर एक फ्री म्हणायचा, एखादी पसंत करायची ना त्यातली एखादी.
बरं आयो जाऊ दे. मावशी अजून आहे का स्टॉक?
राम राम, येते मी दाजी.
अगं तू थांब ना, तू थांब ना, तू काय चालली?
आता थांब ना बाई, मी बाया सहन करून नाही.
अगं थांब थांब, अगं तुला काहीतरी उलट पालट करतो बस.
काय करते बाई उलट
हा मग लगेच आली तू.
लगेच उलट पालटं करतो बाई
हिला टॉक
हा हन मग अरे काही मटण बिटन आणतो बस ना.
लगेच असं हे नाही आता तुमचं मटण बी गोड ना लागणार नाही.
आणि मग
ते तुमचं पोर लागलं बावचाळ्यावानी कराय आणि तिकून ती बाया तसलीच बोलायला लागली.
अरे मी असते, तुला गोड लागेल.
काय
तिला तिला सांगा बरं का नाही, तिला टॉक टाइम देईन मी मा.
तुला काय करायचंय?
आता बाय बाया मी आता सोयरी करायला आलते का भांडायला आलते?
हा समजलं ना?
चालले बाय दाजी, मला नाही माहिती.
अगं मावशी पुरी बघ ना अजून आहेत का?
ए रे बाई उरुळी.
तुमच्या दोघांच्या काता लाव का उलट्या हाताच्या का दोन.
मी काय केलं?
अरे कमी कमी तुम्ही पाठ आगे बही नाही ती, असं बोलावं का तो सारखी ना.
तुम्हीच तिला पाहून असे असे होत होते नुसतं. हा पोराचं ठेवलं बाजूला आणि तिला चिटाकले तुम्ही.
मग मी लगे लगेच टाकलं तिला मी.
मग तुम्हाला काय लाज गेली? शान सुरत लेकरू आहे, त्याचं व्हायचं जायचं असं वागलं आणि कोणी दिंका लेकराला.
मग मी मोडलं का त्याचं लग्न?
मॅम वाढला का त्यांचं लग्न?
मग भांडत कशाला होते मग? गेले माई, तुम्ही भांडता म्हणून ते पुरी गेले निघून.
तोंडातच विचार आहे.
आता माझं लग्न तुमच्यामुळे मोडलं, माझ्यामुळे नाही.
जाय रे गोंगा परशा वैज्ञानिक, तुला रुपये कामाची अक्कल आहे ना.
चाललंच मी.
तीन तीन पुरी आल्या तर त्याच्यातून तिन्ही वपा नजर ठेवतो.
राहू द्या राहू द्या, तीन तीन पुरी बघत होता ना, राहू द्या. आता मी माझंच बघतो कुठेतरी आणि आणतो, लग्नच करून आणतो.
हा ना ना
तू फक्त आहे सांग रे अक्षर.
हा.
हा आणि आणि पोराने तवाला पोर पाय आता डायरेक्ट लग्नच करून आणणार आहे आता.
आणि नसते, मला विश्वास आहे माझ्या पोराचा. तुमच्या तोंडामुळे सगळी सोय काय.
हा बरोबर. अरे जा झाला तवाच मोरीच्या वाला दाबायचा ना, तवा झाला तवा तुला किती आनंद झाला.
मग झालं ना आनंद, मग मला होईनच ना आनंद.
हा रे
तुम्ही तर फार मिळून गुल्लू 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 करत बसले.
हम्म, तू काय
चांगलं धाव तुम्हाला पाचाची.
वय स्वयंपाक कर वय, भूक लागली मला वय. यायला कडून वैताग आला पोऱ्याचं लग्न जमाना काय व्हाय ना, डोक्याला टेन्शन वाढ राहिले. आणि दोन तीन पूर्वी दाखवले आता मेवणी ना, तर तिकडे लगेच हे करून टाकलं. मरो जाऊन होईल नाही तर नाही वन, मी काय करणार आहे, आपल्या थोडंच हातात आहे आता.